काय मागणी काय आहे? मागणी
नाही, आमची मागणी स्पष्ट आहे की जर्शी गाई ह्या आठवडा बाजारला शेतकरी विकत असतो, मग त्या भाकड असतील, दुधाच्या असतील, तुम्ही तिथं आडवं येऊ नका. गोरक्षकांनी स्वतः 10-20 10-20 गायी पाळाव्या, शानघाट काढावं. अरे आमच्या माय माऊलीचं शानघाट काढताना बोट झडली ती गाड्यानो, तुम्ही ह्याच्यामध्ये पडू नये. आणि जर कोण पडला तर आम्ही शेतकरी आता शांत बसणार नाही. एक तर आमची शेती तोट्याची आहे आणि दुसऱ्या बाजूला तुम्ही दुधाळ गाई म्हशी आम्हाला विकू देणं झालंय. तुम्ही आम्हाला जर आम्ही देशी गायच्या विरोधात नाही आहे, हे काय पसरतात देशी गायला कत्तलखान्यामध्ये पाठवायला हे पाठिंबा देत आहेत. अरे देशी गाय आम्ही सांभाळतो म्हणून खिल्लारी जातीच्या बैलगाड्याची शर्यत या महाराष्ट्रामध्ये जी सुरू राहिली ना, ती शेतकऱ्यामुळे सुरू राहिली. आम्ही मागणी केली खिल्लारी बैलांना धावण्यासाठी परवानगी मिळाली पाहिजे. अरे गायी आमच्या गोठ्यात आणि हे कोण निघाले चोर आम्हाला तिथं जाब विचारायला. आणि म्हणून आमची मागणी आहे देशी गायला आम्ही गोमाता मानतो. जर्शी गाय, होस्टन गाय, भाकड गाय, म्हस, रेडा, जर्शी गायचा बैल या गाड्यांना सांगतो अवताला चालत नाही, तो धापा मारतो तुमच्या गत, तो नाही चालत. आणि म्हणून यांना आम्हाला बाजारला घेऊन जाऊन दे. आणि हे जर नको असेल तर माझं सरकारकडे हात जोडून मागणं आहे की आठवडे बाजार जनावराचे राज्यातले बंदच करून टाका. हे संपूया मग आता. मग हे बाजार चालवायचे कशासाठी? म्हणजे आम्ही हप्ता द्यायचा गोरक्षकवाल्यांना, आम्ही हप्ता द्यायचा पोलीसवाल्यांना. त्याचा तोटा काय झाला शेतकऱ्यांचा? आज गाईचं म्हैशीचं बाजारभाव पडले. 1 लाखाची गाय आमची आता 70,000 जायला लागली. तो व्यापारी बोलायला लागला, पुढे हप्ता म्हण 10,000, 5,000, 15,000 द्यावा लागतो या. त्यामुळं शेतकऱ्याला मोठा याचा फटका बसायला लागलाय, शेतकऱ्याचं अर्थशास्त्र बिघडलंय. अरे बाबा हे बघा, आणि मी त्या गोरक्षकांना सांगतो, अरे तुम्ही या ना आमच्याकडं सालानं गडी म्हणून शान काढायला, आम्ही बी गडी हुडकतो या गयांचं शान काढायला, मसरांचं शान काढायला, धारा काढायला. आम्ही बिहारमधनं माणसं आणायला लागलो या गयांचं म्हैशीचं गोट सांभाळायला. या ना, तुम्हा वळू बैलांना महिन्याला पगार बी देतो, रात्रभर बसता का फुकटचा हाणायला? अजिबात हे आता चालू देणार नाही. आणि हे खंडणी गोळा करायला लागले. माझ्या भागामध्ये तलवार छातीला लावून, चाकू पोटाला लावून त्या शेतकऱ्यांना 3 लाख रुपये घेतलं, याचा पुरावा माझ्याकडे आहे. नुसता पुरावा नाही तर 20 जण तडीपार केले 2 दिवसापूर्वी. अरे अजून काय पाहिजे तुम्हाला? आणि यांच्या गोशाळा ठरलेल्या आहेत, कुठल्या गोशाळेमध्ये ते जनावर नेऊन सोडायचे. म्हणजे हे गोशाळा तुम्ही काय तुरुंग चालवायला लागला का रे? या सगळ्या गोशाळावाल्यांना माझं आव्हान आहे, तुमच्या दुधावर महाराष्ट्र नाही पोचलेला, तुमचं दूध महाराष्ट्र पेत नाही, शेतकऱ्यांचं दूध पितोया. तुम्हाला लईच गोशाळा चालवायच्या आहेत तर गावागावात आमच्या गायी म्हशी आहेत, या रोज सकाळी शान घाण काढायला या तिथं. कशाला तुम्ही नाटकं हे करायला लागलाय? या ना मग आमच्या गावात लई सेवा करायची आहे का यांची, तर मी देतो तुम्हाला गोट वाटून.
भाऊ भाऊ, गोवंश हत्या काय?